आता बनवूया कैरी किसून केलेला भात फ्राय. तर यासाठी कैरी किसून घेतलेली आहे आणि बाहेर पाऊस येत आहे जोरदार, तर पावसाचा आवाज आहे. तर कैरी किसून झालेली आहे. आता कढईमध्ये तेल घेऊया. तेलामध्ये मोहरी, आता ही मोहरी तळून घ्यायची. तर मोहरी तळतच आहे, थोडी थोडी तळत आहे. तर आता मोहरी तळून झालेली आहे. आता जिरं तळून झालेलं आहे. कढीपत्ता पण तळून झालेला आहे. आता येथे कांदा, काही कांद्याची पात आणि टोमॅटो हे सर्व यामध्ये टाकलेलं आहे. आता हे पण तळून घ्यायचं, फिरून घ्यायचं. आता हे तळतच आहे. आता हे चांगलं तळून झालं की यामध्ये चवीनुसार तिखट, मीठ, हळद टाकायचं. आता हे चांगलं तळतच आहे.
हा कैरी किसून केलेला भात फ्राय तुम्ही नक्कीच एकदा बनवून पहा, कारण खूप टेस्टी लागतो हा. तर आता हे सर्व तळून झालेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार तिखट, घरी तयार केलेला मसाला, हळद आणि हा थोडा बाहेरचा मसाला आहे, फिरून घ्यायचं. बाहेर पावसाचा आवाज पण जोरजोरात येत आहे. कैरी किसलेली, तुम्हाला हवी तेवढी कैरी तुम्ही किसून टाकू शकता. फिरून घ्यायचं. आता आपण जो भात घेतलेला होता तो आधी शिजवून घेतलेला होता, तो टाकायचा शिजवलेला भात. तर हे फिरून घेऊया सगळं. चांगलं 5 ते 10 मिनटं फिरून घ्यायचं. आणि हे 5 ते 10 मिनटं झाल्यावर यामध्ये मीठ टाकायचं. बघा चांगलंच फिरवत आहे. तुम्हाला हवा असल्यास याच्यावर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. वाफ काढल्यामुळे जो आपण भात फ्राय करतो त्याला चव चांगली येते. 2-3 वेळेस वाफ काढली तरी छान भात फ्राय तयार होतो. कोथिंबीर फिरून घेऊया.
तर आता तयारच आहे हा कैरीचा भात. परत एकदा फिरवत आहे. तर शेवटून मीठ राहिलेलं आहे टाकायचं, ते टाकून घेऊया. चांगला 5 ते 10 मिनटं फ्राय करून घ्यायचा आणि आता तयार आहे. तर हा भात फ्राय कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघा प्लेटमध्ये काढून घेत आहे. याची टेस्ट एवढी छान लागली की मला फार आवडलेला आहे. तुम्ही पण करायला विसरू नका हा कैरीचा भात, नक्कीच बनवून पहा एकदा तरी. आणि रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब नक्कीच करा.